अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीतील एका कंपनीत शिवजयंती साजरी न केल्याची बाब समोर आली आहे. सोमवारी विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कंपनीत धडक दिली. अंबरनाथ पूर्वेच्या आनंदनगर एमआयडीसीतील इन्व्हेशिया हेल्थ केअर लिमिटेड या कंपनीत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी न केल्याने विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी कंपनी प्रशासनाशी चर्चा करून महापुरुषांची जयंती साजरी करावी, असे निवेदन दिले. यावेळी कंपनी प्रशासनासोबत सकारात्मक चर्चा झाली आणि भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तसेच अन्य महापुरुषांची जयंती साजरी करण्याचे आश्वासन कंपनी प्रशासनाने दिले, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे सचिन धुळे यांनी दिली आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्राचा अर्थच असा आहे की महान असा राष्ट्र आहे जो ज्याच्यामध्ये महान महान असे अ, राष्ट्रपुरुषांनी जन्म घेतलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या अंबरनाथमध्ये असणारी इन्व्हेन्शिया जे कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये क- खूप वर्षापासून अ, छत्रपतींची शिवजयंती साजरी केली जात नाही, असे आमच्या मीटिंगमध्ये दर्श निदर्शनास आलेलं आहे. तर असे अ, निदर्शनास आल्यानंतर सर्व बजरंग दलाची टीम, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची टीम आणि अ, सह्याद्री प्रतिष्ठानची टीम आणि सर्व सहकारी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. आणि मीटिंगमध्ये आम्हाला कंपनीचे मॅनेजमेंट फॅक्टरी मॅनेजमेंटमधले असणारे सदस्य सन्माननीय अनिरुद्ध बर्वे सरांनी आम्हाला सह सहकार्य केलेलं आहे. त्यांनी पहिल्याच याच्यामध्ये सांगितलं की आम्ही शिवजयंती साजरी करणार आहोत यावर्षी. परंतु मला वाटतं की अशा गोष्टी आपल्याला आपल्याच महाराष्ट्रात राहून जर आपल्याला लेटर द्यायची वेळ येत असेल तर ही अत्यंत दुर्भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगाचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही आपल्याच अं, महाराष्ट्रात असणाऱ्या अंबरनाथ शहरात असणारी जी कंपनी त्यात होत नव्हती, हे अत्यंत दुःखद घटना होती. त्यासाठी आम्ही सर्व सदस्य इथे उपस्थित झालो आणि अं, कंपनीच्या मॅनेजमेंटमधील अनिरुद्ध सरांना त्याचा लेटर दिलेला आहे. आम्ही त्यांनी आश्वासन असं दिलेलं आहे की एकोणीस तारखेला ते अ, जयंती साजरी करणार छत्रपतींची. छत्रपती हे सर्वांचे आपले आराध्य दैवत आहेतच आणि ते आपल्या सर्वांचे हृदयातील असणारे एक मानबिंदू आहेत प्रत्येकाचे. त्यांचा आदर सर्व प्रत्येकाने राखलं पाहिजे. शिवजयंती असो किंवा बौद्ध जयंती असो, शिव परत अ, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असतील किंवा इतर ज्या पण जयंती असतील, महाराष्ट्रात जेवढे पण संत महंत झालेले आहेत त्यांच्या सर्वांच्या जयंत्या आपल्या साजऱ्या झाल्या पाहिजेत. कारण की कामावर येणारा प्रत्येक माणूस हा अ, कोणत्या ना कोणत्या धर्म आणि जातीशी निगडीतच असतो आणि प्रत्येकाला स्वतःचा धर्म आणि जात प्रिय असते. त्याचा प्रत्येक कंपनीने आदर ठेवला पाहिजे. आम्ही असं बोलत नाही की तुम्ही कोणते सण साजरे करू नका, तुम्ही करा, पण प्रत्येकाला आदर आणि महत्त्व दिला पाहिजे असं मला वाटतं.